माझं निवृत्ती महाराज मानकर, भुईखेड.
काय सांगाल आपल्या शिवराम महाराज पवार यांच्याबद्दल?
शिवराम महाराज पवाराच्याबद्दल जर पाहिलं तर भरपूर बोलण्यासारखं आहे, कारण ते अवतारी संत आहेत. अवतार तुम्हा धराया कारणे उद्धराया जन जडजीवा. असंख्य अज्ञानी जे जीव होते किंवा जे ज्यांना संप्रदायाचं किंचितही ज्ञान नव्हतं आणि किंचितही ज्ञान नसताना हे श्री संत शिवराम महाराज या वरुळ जवळका नगरीमध्ये अवताराला आलेत. प्रति विदर्भाचे तुकाराम महाराज म्हटलं तरी काही वावगं होणार नाही, असे श्री संत शिवराम महाराज यांनी हा अगदी छोट्याशा स्वरूपात हयातीत असताना अगदी अल्पावधीमध्ये छोटासा असा कार्यक्रम चालू केला की जो कार्तिक यात्रेचा होता. आणि आज ज्ञानोबराच्या भाषेमध्ये जर बोललो तर इवलेशे रोप लावेले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, या ज्ञानेशोक्तीप्रमाणे नुसार आज हा भव्य दिव्य सोहळा आपल्याला वरुळ जवळका नगरीमध्ये अगदी प्रति पंढरपूर जर म्हणसाल तर आज विदर्भाचं प्रति पंढरपूर हे वरुळ जवळका म्हणण्यासाठी काही हरकत नाही.
काय असं वैशिष्ट्य आहे या गावाबद्दल?
एरवी या गावाचं वैशिष्ट्य तर भरपूर आहे, कारण संत नगरी म्हणून आहे. कारण संत त्याच ठिकाणी जन्म घेत असतात. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हे संत नगरी आहे आणि संत आणि भगवंत या दोघांचा संगम या ठिकाणी आहे. प्रत्यक्ष पंढरीनाथ परमात्मा आहे आणि श्री संत शिवराम महाराज या दोघांचा समन्वय या वरुळ जवळका नगरीमध्ये आहे की जे शिवराम बाबाच्या परंपरेमधील आहेत, परंतु ज्यांचं पंढरी या क्षेत्री जाणं होत नाही किंवा ते काही कारणास्तव जाऊ शकत नाही, तर त्यांनी वरुळ जवळक्याच्या 5 वाऱ्या केल्या की बाबा सांगत असत की त्यांची एक पंढरपूरची वारी होते. ही एवढी या क्षेत्राचा महिमा आहे. हे विदर्भाचं प्रति पंढरपूर म्हटलं तर काही वावगं होणार नाही, पण प्रति पंढरपूरच. आणि वैशिष्ट्य असं आहे, जशा पंढरी नगरीमध्ये सर्व संतांच्या पालख्या आषाढी आणि कार्तिकेला येतात, तद्वतच या ठिकाणी पूर्ण परिसरातील बाबाचे जे भक्त आहेत किंवा वारकरी संप्रदायात प्रेम करणारी जे वारकरी मंडळी आहे, हे पूर्ण वारकरी मंडळी आज आपल्या गावी काकडा आरतीची समाप्ती द्वादशीला करतात आणि त्रयोदशीला पायदल निघून त्रयोदशीला इथं पोहोचतात. चतुर्दशी आणि पौर्णिमेचा काला करून हे वारकरी आपल्या घरी जातात. जसं पंढरीचा काला झाल्यानंतर वारकरी घरी येतात, तसं आज मोठ्या आनंदाने वारकरी घरी जातात आणि जात असताना येत असताना पंढरी क्षेत्रामध्ये येत असताना जसा आनंद आहे, लागला ठकला पंढरीचा, तद्वतच प्रत्येक वारकऱ्याला, विदर्भातल्या प्रत्येक वारकऱ्याला वरुळ जवळका या नगरीमध्ये जाऊन शिवराम महाराजांचं, पंढरीनाथाचं, पांडुरंगाचं दर्शन घेण्याची एक आशा अपेक्षा लागलेली असते. आणि इथं आल्यानंतर त्या प्रत्येकाच्या मुखातून एकच भाव निघत असतो, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. बस प्रत्येकाची इच्छा आहे. म्हणून तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, काळाचाही बळ जिथं चालत नाही अशी या नगरीमध्ये श्री संत शिवराम महाराज अवताराला आलेत आणि अवताराला येऊन ते गेलेत. गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या आणि ते कीर्तिरूपाने अमर असणारे शिवराम महाराज आज प्रत्येकाच्या हृदयपटलावर शिवराम बाबाचं नाव आहे. कदाचित मी तर असं म्हणेल की शिवराम बाबा, शिवराम महाराज पवार हे जर अवताराला आले नसते तर मला नाही वाटत की आमच्या भागात किंवा आमचा जो पूर्ण विदर्भ आहे या लोकांना वारकरी संप्रदायाची ओळख झाली असती.
नाव काय?
शालिग्राम नामदेवराव ढेंगे.
कुठून आले?
आम्ही रौंदळून दिंडी घेऊन.
हा, काय सांगाल शिवराम बाबा? काय सांगाल शिवराम बाबाबद्दल?
अरे बापरे, फार आनंद आहे. काय कालपासून घरोघरी दिंड्या दिला आहेत, त्याचा शिदा आटा देतात, घरोघरी ते स्वयंपाक करतात, पद्धतशीर मस्त.
काय सांगाल आणि वैशिष्ट्य काय या गावाचं वैशिष्ट्य काय?
या वैशिष्ट्य म्हणजे काही असं हे आहे की जेवढं सांगितलं तेवढं कमी पडते.
जय रे माऊली.
जय हरी जय हरी.
जय हरी जय हरी.
काय म्हणता, कोणत्या भाज्या?
आम्ही पिंपळचे.
ते किती वर्ष झाली येऊन राहिले वारीत?
आम्ही दरवर्षी जवळपास 12-13 वर्षाला येऊन राहिलो.
काय सांगाल या गावाचं वैशिष्ट्य काय?
हे वरुड जवळका तीर्थक्षेत्र म्हणजे जणू काही या अकोला जिल्हा आणि अमरावती जिल्हा यांच्यासाठी जणू काही हे पंढरपूर आहे. जशी पंढरपूरला आषाढी एकादशी यात्रा भरते, त्यानिमित्त आषाढी एकादशीला पंढरपूरला जमा होतात. तसेच कार्तिक एकादशी, कार्तिक पौर्णिमा हे वरुड जवळका इथं पंढरपूरसारखी यात्रा भरते. जणू काही तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरपूर असं वरुड जवळका याची नोंद केली जाते.
काय सांगा,
बस हे
किती वर्ष झाले तुम्ही येऊन राहिले?
ती 16 वर्षे.
16 वर्ष.
या.
दिनोळा.
किती वर्ष झाले?
जवळपास मी 22 वर्षापासून येतो.
हा, काय सांगाल, काय सांगा वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे जवळपास आम्हाला असं वाटते की बा वरुड जवळका हे एक आमच्यासाठी पंढरपूरच आहे. सर्व वारकरी संप्रदायासाठी पूर्ण हे पंढरपूर आहे. आणि इथं आल्यानंतर जवळपास माणसाचं असं वाटते की बा 12 महिने जे मन शांत होते ते इथं आल्यानंतरच आमचं शांत होते, की जे शिवराम महाराजच्या चरणी मस्तक टेकवल्यानंतर आम्हाला खूप चांगलं वाटते. आणि आम्हाला 12 महिने जे आनंद भेटते तो इथं दर्शन घेतल्यानंतरच भेटते. पंढरपूरचाही आम्हाला आनंद इथंच भेटते आणि शिवराम महाराजच्या दर्शनाचा इथंच आम्हाला आनंद भेटते.
काय सांगा, कुठून आले?
कारण
काय सांगाल तुम्ही?
किती वर्ष झाले?
इथं माझे मावशी आहे ते शिवराम महाराज.
यावर दरवर्षी या ठिकाणी 90 दिंड्या, 90 ते 100 दिंड्यापर्यंत दिंड्या येतात. आणि शिवराम महाराजांनी ही आमच्या विदर्भासाठी एक पंढरी तयार करून दिलेली आहे. आणि या दिंडीमध्ये गावात जे परिक्रमा होते याच्यामध्ये सर्व जाती समाजाचे लोक सहभागी असतात. आणि शिवराम महाराजांनी हा एवढा मोठा जो मिळवून दिला हा मेळा, याच्यामध्ये अत्यंत समाधान आणि आनंद आहे. भरपूर अशा प्रकारचे लोक एक मिनी पंढरपूर म्हणून या ठिकाणी दरवर्षी या यात्रेला येतात.
कार्तिक सोहळा. ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ते इथं येतात.
कार्तिक सोहळा आहे हा.
पुण्यतिथी सोहळा.
आम्ही हाफ पॅन्टवर होतो आम्ही त्यावेळेसपासून शिवराम महाराजांच्या संगतीमध्ये आमचं जीवन गेलं. आजही रोजी आमची अव्याहत सेवा सुरू आहे. आमच्या इकडे आटा वाटपाचं डिपार्टमेंट असते. दरवर्षी 14 ते 15 पोते आट्याचं वाटप आम्ही इथून करतो. त्याच्यासोबत डाळ असते, तांदूळ असतात, तेल असते, मिरच्या असतात, धने असतात, सांबार असते, जे भाजीले सामान लागेल ते सर्व वितरण. हे शिवराम महाराजांच्या आधीपासून हा कार्यक्रम चालू आहे. 14 ते 15 पोत्याच्या आटपा याला जेवढं समजा सामान लागते तेवढा वाटप दरवर्षी वार्षिक आणि स्वतः संस्थान खर्च करते. आमचे एकनाथ भाऊ पवार हे स्वतः वाटप करतात. त्याच्यामुळे आमच्यासाठी या विदर्भासाठी एक पंढरीच निर्माण करून ठेवली शिवराम महाराजांनी. असे अनंत उपकार आहेत बाबा.
गुरुवर्य शिवराम महाराज आमचे गुरु, त्यांच्या कृपाप्रसादानं वरुड जवळका हे गाव पंढरपूर नगरी बनलं. महाराज गेलेत पण असं वाटत नाही महाराज गेले म्हणून, आहेतच सूक्ष्मरूपात कुठं ना कुठं आहेतच महाराज. असं नका समजू की महाराज गेले म्हणून. महाराजची कर्तबगारी असं आहे, निस्वार्थी प्रेम दिलं जगाले, कोणाकडून 5 पैसे अशी दक्षिणा म्हणून घेतली नाही महाराजनं. पूर्ण आयुष्य वेचलं. कोणाच्या घरी चहा प्याले दिंडीत जात नव्हते. सर्व माल्या पोरायले चहा पाचशीन तू वारकरी आले तर तुम्ही तुझ्या घरी येतो, नाही तर बाबा येत नाही मी. एवढं प्रेम होतं.
मनोहर मधुकरराव लोडम, गाव आहे माझं रुस्तमपूर.
किती वर्षापासून?
माझे वडील शिवराम महाराज पवार आणि भोजने महाराज अटाळी यांच्या सानिध्यात 45 वर्षापासून आहेत. आज माझ्या घरी पुण्यतिथी महोत्सव दोघांचा पण साजरा करण्यात येत आहे. शिवराम महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव वय वर्ष 40 आणि भोजने महाराजांचा 35. तर माझे वडील शिवराम महाराजच्या पायीवारीत पंढरीचे वारकरी होते, विनेकरी होते. आणि आज माझ्या वडिलांना जाऊन 2 महिने झालेले आहेत आणि वडिलांचा सगळा भार माझ्यावर आलेला आहे. आज माझ्या गावची दिंडी 45 वर्षापासून इथे येत आहे. रामकृष्ण हरी.
नमस्कार, आपल्या विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे हरिभक्त पारायण मोहन महाराज मेतकर. काय सांगाल?
कार्तिकी सोहळा, चला जाऊ पाहू डोळा.
विदर्भीय संत श्री गुरुवर्य शिवराम महाराज पवार यांचा आज कार्तिक पौर्णिमेला पुण्यतिथी महोत्सव सालाबादप्रमाणे साजरा होतोय. महाराज गेल्यानंतर महाराजांची निष्ठावंत अनुयायी मंडळी अतिशय प्रेममूलक भावनेने आणि महाराजांप्रती असलेली श्रद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज वारकरी संप्रदायामध्ये आपली प्रदर्शित करत असतात. अनेक गावच्या अनेक दिंड्या या ठिकाणी येऊन अगोदरल्या दिवशी विसावा घेतात. जवळपास 160 दिंड्या या ठिकाणी दरवर्षी रात्रीच्या मुक्कामाला येऊन दुसऱ्या दिवशी सकाळी गावातून नगर प्रदक्षिणा करून काला व महाप्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या घरी जातात. जणू काही वरुड जवळका हे एक वैदर्भीय पंढरी आहे असा भास या ठिकाणी आल्यानंतर या दिवसाला होतो. बरोबर आहे, शिवराम महाराजांचं कार्य फार मोठं कार्य आहे. महाराजांनी आपल्या हयातीमध्ये असताना सामान्य लोकांपर्यंत जाऊन ज्ञानेश्वरी गाथा हा प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवला आणि घराघरापर्यंत पोहोचत असताना तुकोबारायाची ख्याती, ज्ञानोबारायाची ख्याती महाराजांनी त्यांच्या हयातीमध्ये असताना प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन पोहोचवली आणि ज्या घराघरापर्यंत ती माहिती पोहोचवली त्या कुटुंबातील लोक महाराजांच्या उपकारातून ऋणी होण्याकरता आजतागायत महाराजांची निष्ठेने सेवा करत आहेत आणि करत राहतील. असं म्हणतात भगवान श्री ज्ञानोबाराया, गुरु दाविलिया वाटा येवोनी विवेक तीर्थ तटा दोन्ही मळकटा बुद्धीचा जेणे. गुरु संत काय करत असतात हे सामान्य जीवांचा उद्धार करण्याकरता सामान्य जीवांच्या बुद्धीच्या ठिकाणी असलेला मळ धुवून त्यांना परमार्थरूपी सागरामध्ये न्हावून नेण्याकरता ही संत प्रणाली कार्य करत असते आणि हे संत निष्ठेने समाजाचा उद्धार व्हावा याकरता अतोनात प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे वैकुंठवासी गुरुवर्य संत श्री शिवराम महाराज पवार यांनी त्यांच्या हयातीमध्ये असताना गुरुवर्य संत श्री भोजने बाबांच्या सहवासामध्ये राहून, गुरुवर्य श्री पांडुरंग महाराज पाटकर यांच्या सहवासामध्ये राहून आपल्या वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम महाराजांनी गावागावामध्ये खेड्याखेड्यामध्ये जाऊन केलं आणि आजतागायत ती परंपरा महाराजांचा आशीर्वाद प्रत्येकाच्या हृदयाशी आस्थागायत तो चालू आहे आणि अव्याहतपणे पुढे चालत राहील. याचप्रमाणे आजच्या या कार्तिकी सोहळ्याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो.
तुम्ही पायीसुद्धा चालत येत आहात. किती वर्ष झाले तुम्ही येत?
आमचा गाव आहे जैनपूर. आमच्या गावावरून 35 वर्षापासून महाराजांना जाऊन आता म्हणजे 1984ला महाराजांनी आपला देह विसर्जित केला आणि 1984पासून तर आजतागायत म्हणजे 35 वर्षापासून आमच्या गावावरून महाराजांकरता, महाराजांच्या या कार्तिक सोहळ्याकरता 35 वर्षापासून पायदल दिंडी सोहळा हा दरवर्षी येतो. सालाबादप्रमाणे तो सोहळा चालू आहे आणि तो सोहळा चालत राहील.
भक्तिपारायण वैभव महाराज तराळ, मुक्काम पोस्ट सामदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथून दरवर्षीप्रमाणे गुरुवर्य वैकुंठवासी शिवरामजी महाराज पवार यांच्या पुण्यतिथी निमित्ताने तथा कार्तिकी सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही श्री क्षेत्र सामदा काशीपूर ते वरुड जवका पायदळ दिंडी सोहळा या ठिकाणी दरवर्षी घेऊन येत असतो. आणि यावर्षीला सुद्धा सर्व वारकऱ्यांच्या समवेत आम्ही गुरुवर्य शिवराम महाराजांच्या भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये हा दिंडी सोहळा घेऊन या ठिकाणी पोचलो. आज सकाळी विष्णू सहस्रनाम झालं, काकडा आरती झालीत, गावामधून नगर प्रदक्षिणा झालीत आणि काल्याच्या कीर्तनाने महाराजांच्या या पुण्यतिथी महोत्सवाची सांगता करून परतीच्या प्रवासाकरिता भगवान श्री पांडुरंग परमात्म्याची आज्ञा घेऊन की पंढरीच्या राया प्रभुदिनानाथा आज्ञा द्यावी आता येतो आम्ही, या नामदेव महाराजांच्या उक्तीनुसार भगवान श्री पांडुरंग परमात्म्याची आज्ञा घेऊन आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो.
किती वर्ष झाले म्हणून राहिले?
जवळजवळ 84मध्ये गुरुवर्य शिवराम महाराज गेलेत, त्याच्या आधीपासून म्हणजे जवळपास 40 वर्षापासून हा पायदळ दिंडी सोहळा चालू आहे. याच्या आधी आमचे आजोबा वैकुंठवासी जगन्नाथजी पाटील तराळ यांनी ही परंपरा चालवली आणि त्यांच्या पश्चात आज सर्व वारकऱ्यांच्या समवेत ही सेवा गुरुवर्य शिवराम महाराज आमच्याकडून करून घेत आहेत आणि जवळजवळ 40 वर्ष या पायदळ दिंडी सोहळ्याला झालेत.
माझं ऋषिकेश एकनाथ महाराज पवार, मी शिवराम महाराजांचा नातू. आज हा सोहळा चालू आहे. या सोहळ्याचे समजा भावी अध्यक्ष आणि आमच्या इथं 12ही महिने कार्यक्रम राहतात. त्यामध्ये आमचे वडील एकनाथजी शिवरामजी पवार हे कार्यरत म्हणजे कार्य करत आहेत महाराजांचं आणि गावकरी मंडळी आणि सगळे वारकरी आमचे यांच्या सहकार्याने महाराजांचे आज हे सगळे कार्यक्रम चालू आहेत. 12ही महिन्याचे कार्यक्रम प्रत्येक महिन्यात 24 एकादश्या ज्या आहेत, 12ही महिन्याचे जे एकादशीला कीर्तन असते श्री वासुदेव महाराज खले गुरुजी, वासुदेव महाराज खले गुरुजीचं आणि 24 एकादशा हे 12ही महिने आमच्या इथं कार्यक्रम असून आणि त्यामध्ये कृष्णाष्टमी हे जे रामनवमी, आषाढीचा कार्यक्रम, पालखी निघते आणि गीता जयंती असे बरेच बरेच असे खूप सारे कार्यक्रम होतात. श्री संत शिवराम महाराजांची जी परंपरा आहे ही एक दिव्य परंपरा आहे. महाराजांनी साधे भोळे भक्त हे साधे भोळं भक्त हे महाराजांसोबत. महाराजांचे जे गावं आहेत 84 गावं, 84 आणि पहिले पूर्वी दिंड्या खूप यायच्या होत्या, आजही तेवढ्याच दिंड्या आहे. कारण शिवराम महाराज गेल्यानंतर महाराजांचं कार्य आणखी वाढलं. महाराज गेल्यानंतर संतांचं कार्य हे खूप मोठं झालं. आणि सांगायचं झालं तर हे जे मंदिर आहे आपलं विठ्ठल रुक्मिणीची जे मूर्ती आहे, हे ज्या वेळेस स्थापना झाली होती ते साल म्हणजे 1800 सालातलं साल 1800 म्हणजे शिवराम महाराजांचे जे जे आजी होत्या त्या पानिपतच्या युद्धातून, पानिपतचं खूप मोठं युद्ध झालं होतं, त्यानंतर ते युद्धातून त्यांचा पवार घराण्याचा हे झाला. आता पवारांच्या शाखा खूप आहेत महाराष्ट्रात, धार पवारांचे, मग ते मूळ जे धारचे आहेत हे श्रीमंत राजे पवार घराणे म्हणजे परमार राजवंश हे सगळ्यांना ठाऊक आहे. त्या परंपरेतले पहिले राजेशाही होती, त्यानंतर मग हे पानिपतचे युद्ध झाल्यानंतर इथं आले आणि इथं त्यांनी ते राहिले आणि मूर्ती स्थापना केली. मूर्ती आले, महाराजांनी कार्तिक सोहळा मोठा निर्माण केला. इथे सगळे म्हणजे साधू संत इकडे सगळे त्यांनी गोळा केले, मिळविली मांडी वैष्णवांची. हे छोटं पंढरपूर आहे विदर्भातलं, छोटं पंढरपूर आहे. ही परंपरा आमची चालू आहे. वारकरी येतात, खरोखरच आम्ही वारकऱ्याच्या चरणी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या.
हरी माऊली, मी प्राचार्य नारायण भाऊराव इंगडे, मुक्काम पोस्ट बिलोना, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती या ठिकाणावरून जवळपास 20 ते 25 वर्षापासून 1998पासून गुरुवर्य शिवराम महाराज यांच्या कृपाप्रसादाने वारीमध्येच मला नोकरी मिळाली आणि आम्ही दोन्ही उभयता आम्हाला शिवराम महाराजांच्या वारीमध्येच नोकरी मिळाली. आज आम्ही महाराजांच्या कृपाप्रसादामध्ये चटणी भाकर खात आहोत आणि मोठ्या आनंदामध्ये जीवन जगत आहोत. वरुड जवळका या तीर्थक्षेत्रामध्ये गुरुवर्य शिवराम महाराज यांनी तळागाळातील सर्व हिंदुबळ्यांना, सर्वसामान्य जनतेला अध्यात्माची ओढ लावण्याकरता तुकाराम महाराज गाथापारायणाच्या रूपाने संपूर्ण अमरावती, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ या चारही जिल्ह्यामध्ये खेडोपाडी फिरून सर्व जनतेला तुकाराम महाराज गाथापारायणाच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा अविरत प्रयत्न केला आणि त्याच माध्यमातून पंढरपूरला त्यांची पायदळवारीसुद्धा अखंड आज तागायत सुरू आहे. आणि महाराजांचं निर्वाण झाल्यानंतरसुद्धा आज तागायत पंढरपूरची वारी सुरू आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे कार्तिक यात्रेला पंढरपूरला, आषाढी यात्रेला पंढरपूरला आणि कार्तिक यात्रेमध्ये संपूर्ण मंडळी पंढरपूरला जाऊ शकत नाही, म्हणून गावामध्येच विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये संपूर्ण परिसरातील सुमारे 150 ते 200 दिंड्या या परिसरामध्ये येतात. आदल्या दिवशी प्रदक्षिणा मारून दुसऱ्या दिवशी काल्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी सांगता होते आणि मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण वारकरी मंडळी आषाढी यात्रेला पंढरपूरला आणि कार्तिक यात्रेला वरुड जवळकाला या ठिकाणी गोळा होतात. आणि योगायोग महाराजांनी तो सुवर्णयोग साधला. संपूर्ण वारकरी मंडळी दिंड्या वरुड जवळकाला आल्यानंतर महाराजांनी या ठिकाणी आपला देह ठेवला आणि पुण्यतिथीच्या स्वरूपामध्ये संपूर्ण चारही जिल्ह्यातील वारकरी मंडळी या ठिकाणी पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त एकत्र जुळतात आणि विठू नामाच्या गजरामध्ये महाराजांना आदरांजली अर्पण करतात. आणि अशा प्रकारे पंढरपूरला आषाढी वारीमध्ये आणि कार्तिक यात्रेला वरुड चौक्यामध्ये या परिसरातील संपूर्ण मंडळी येतात आणि विठुरायाच्या नामगजरामध्ये आपल्या गुरुवर्याला अर्थातच आमच्या शिवराम महाराजांना आदरांजली अर्पण करतात. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, या तुकोबारायाच्या अभंगवाणीनुसार वरुड चौक्यामध्ये संपूर्ण वारकरी मंडळी येऊन आपल्या गुरुवर्यांना आदरांजली अर्पण करतात. विठू नामाच्या गजरामध्ये मोठ्या आनंदाने हा सोहळा साजरा करतात आणि खूप या ठिकाणी एक समाधान वाटते आणि 6 महिन्याची ऊर्जा मिळवून आषाढी वारीला संपूर्ण वारकरी मंडळी मोठ्या ताजेतवाने होऊन पंढरीला जातात आणि तिकडून आल्यानंतर कार्तिक यात्रेची वाट पाहतात. तो कार्तिक सोहळा आज संपूर्ण वारकरी मंडळीच्या उपस्थितीमध्ये गुरुवर्याच्या आशीर्वादामध्ये त्यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी संपन्न होत आहे. मी गुरुवर्य शिवराम महाराजांच्या चरणी माझी आदरांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
बर्डी पोस्ट बळेगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला इथून आमच्या इथून महान संत वैराग्यमूर्ती वैकुंठवासी प्रातस्मरण श्री शिवराम बाबा पवार, जे पवार कुळात जन्माला आले. नुसतं पवार कुळ नाही उद्धारलं, त्याने जगाचा उद्धार केला. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, संतांच्या विभूती धर्मालागी अवतरती, धर्मरक्षा या कारणे साधू होता ती अवतीर्णे, त्याच्यासाठीच आले ते. आणि अहोरात्र संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता पुण्य धर्म केला. त्याचा फार मोठा दोघं भाऊ आहेत, त्यांना दोन मुलं आहेत, मुलगी आहे आणि आपल्या आईच्या नावाचं संस्थान आहे कासाबाई पवार आहे. आणि त्यांच्या सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुर्या दातृत्व वंश पुण्येन आत्मपुण्येन सभागता. कुलवान शिलवान मुलं होणं आईची पुण्य आहे, चतुर हुशार मुलगा होणं वडिलाची पुण्य आहे आणि दान धर्म करणार हे त्यांच्या वंशाची पुण्यही आहे. आणि खरोखर हे त्यांचं भाग्य आहे. आज इतका भाळाभोळा समाज या कार्तिकी सोहळ्याला, चला कार्तिकी सोहळा पाहू, आणि या वरुड जवक्याला तीनच जिल्ह्याचे नाही, पूर्ण महाराष्ट्राभर म्हणा, हो, अमरावती, अकोला, बुलढाणा, काय यवतमाळ, इथून ह्या सर्व जिल्ह्यातील परिसर मधील मंडळी हाती टाळ विना मृदंग घेऊन या ठिकाणी येतात आणि स्वतःचा आनंद द्विगुणित करून स्वतःचा आनंद घेतलाच घेतला पण दुसऱ्याला देतात. हे कार्य अव्याहत चालू राहो ही ईश्वरचरणी प्रभूचरणी माझं मागणं आहे. हेच माझं घडो जन्मो जन्मांतरी मागणे श्रीहरी नाही, हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, चंद्रभागे स्नान आणि तुका मागे हेची दान. रात्री दान मागितलं, हेची दान देगा देवा, तुझा विसरण व्हावा गुणगाई ना आवडी, हेची माझी सर्व जोडी. म्हणून संत हा समाजापुरता नाही, हे विश्वचे माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचरा आपण झाला. पारमार्थिक क्षेत्रामध्ये जातीयता नाही, संतांना जात पाली नाही, कुळ पाली न पायी याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर. जातीयता राजकारणी लोकांनी केली, ज्याच्यामध्ये जातीयता आहे ते राजकारण, ज्याच्यामध्ये वैमनस्य आहे, कापट्य आहे ते भावबंदकी, ज्याचं सर्व संपलं तो आहे परमार्थ. म्हणून अशा परमार्थिक क्षेत्राखाली आम्ही या ठिकाणी जर सालाबादच्या नियमा अनुसरून या ठिकाणी येतो आणि हे कार्य त्यांच्या हयातीत तर होतच होतं, पण त्यांचे सुपुत्र आहेत श्री हरिभक्त परायण एकनाथ महाराज पवार, त्यांचे नातू आहेत ऋषी, त्यांचं नातू आहे भगवान पवार. ही त्यांची परंपरा फार मोठी अशी परंपरा आहे. ही परंपरा तेव्हा तिसऱ्या पिढीवर चालू आहे. ही परंपरा चालवत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले आणि येथ माझे उरले पायी पण.
किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता?
मला 74 वर्ष लागलं, वयाच्या 18व्या वर्षी धंदा करून राहिलो.
तुम्ही मग याच गावच्या, मग आता मग काय सांगाल या गावाचं वैशिष्ट्य?
वा बास हे विठ्ठल रुक्माई प्रसन्नता.
हा हा. काय म्हणतात व्यवसाय, काय म्हणतात यात्रेचं स्वरूप कसं आहे?
मस्त, एक नंबर आहे, जोरदार आहे.
शिवराम महाराजची कृपा आहे.
शिवराम महाराजची कृपा आहे, शिवराम महाराजची कृपा आहे.
कोणत्या गावच्या तुम्ही?
पिंपळोदचे.
किती वर्षापासून येऊन राहिले यात्रेत?
नाही, 10-15 वर्ष झाले.
काय म्हणता, अनुभव काय आहे यात्रेत?
लय दुरून दुरून येतात, बम बाहेर गावच्या दिंड्या येते, सगळं येते.
बाकी काय सुरू आहे अजून?
बाकी काही नाही.
मजेत आहे?
मजेत आहे.
धन्यवाद.